आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालुक्यातील माजगाव येथील जागृत देवस्थान नागनाथ मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी नागपंचमी सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. भविष्यात या मंदिराचा नावलौकिक मोठ्या प्रमाणात वाढवायचा आहे. त्यासाठी मी पुढच्या वेळेला माजगाव गावात येईन, त्यावेळी या मंदिराची पायाभरणी करून मंदिराचा जीर्णोद्धार करणार आहे, अशी माहिती पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. राधानगरी तालुक्यातील माजगाव येथे 84 लाख रुपये खर्च करून केलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा विद्यामंदिर माजगाव मंजूर करण्यात आलेल्या शाळेच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. समारंभापूर्वी पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्यावर ग्रामस्थांनी महिलांनी फुलांचा वर्षाव केला. त्यानंतर त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर म्हणाले की शाळा ही देवळाइतकीच महत्त्वाची आहे. ती देवळाइतकीच महत्त्वाची असून सुद्धा त्याकडे आपले सर्वांचे दुर्लक्ष होते. आपण या शाळेकडे लक्ष दिल्यामुळे एक देखणी इमारत उभी राहू शकली. भविष्यकाळात आपल्या नवीन पिढीला या शाळेचा उपयोग होईल. भविष्यकाळातील पिढी अधिक चांगल्या पद्धतीची नवीन प्रगतीची क्षितिजे गाठतील. भविष्यकाळात माजगाव गावासाठी ज्या आवश्यक आहेत त्या गोष्टी करण्यासाठी माझा प्रयत्न असेल. गावातील रस्ते, विकासाची कामे ही सगळी कामे केली जातील आणि या विकास कामांची सुरुवात गावातील नागनाथ मंदिराच्या पायाभरणीपासून केली जातील. आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी दाजीपूर अभयारण्य परिसरात हसणे गावच्या परिसरात स्पॉट बांधलेला आहे. त्या स्पॉटच्या उद्घाटनाबरोबरच दाजीपूरला असणारी कमान आहे, तिथे सुद्धा चांगल्या पद्धतीची कमान करणार आहे. ॲडव्हेंचर स्पोर्ट्सची सुद्धा कामे होत आहेत. शिवगड किल्ल्याची सुद्धा कामे चांगल्या पद्धतीने होणार असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमास कोल्हापूर जिल्हा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष विजय बलुगडे, राधानगरी तालुक्याचे माजी उपसभापती अरुणराव जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य वंदना जाधव, राधानगरी तालुक्याच्या माजी सभापती सुशीला भावके, माजगाव गावच्या लोकनियुक्त सरपंच विद्याराणी पोवार, उपसरपंच कृष्णात फडतारे, युवा नेते युवराज पवार, शेळेवाडी गावचे माजी सरपंच विलासराव पाटील, राधानगरी तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेटे, अर्जुनवाडा गावचे माजी सरपंच विश्वनाथ पाटील, कसबा वाळवे गावचे युवक नेते मानसिंगदादा पाटील, माजी उपसरपंच राजू वाडेकर, कसबा वाळवे गावचे माजी सरपंच अशोकराव फराकटे, राधानगरी तालुका शिवसेना शिंदे गटाच्या महिला अध्यक्ष निर्मला भांदिगरे, सुखदेव पाटील, हिंदूराव पाटील, भिकाजी पाटील, बाजीराव इंगवले, स्वप्नील चौगले, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कार्यक्रमाच्या निमित्तानं तमाम सगळ्या माजगाववासियांचा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. कारण आज आपण शाळेच्या नवीन इमारतीमध्ये नवीन पिढीला एका चांगल्या इमारतीचं लोकार्पण करतोय. खरं तर आपण सगळेजण ज्या ज्या वेळा जमतोय त्यावेळेला पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या समोर असते ते मंदिर, आणि मग मंदिर झाल्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात, पण शाळेकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष नसते. परंतु शाळा ही देवळा इतकीच महत्वाची आहे आणि ती देवळा इतकी महत्वाची असून सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष मात्र आपल्या सगळ्यांचं व्हायचं. हे काय सरकारचं काम आहे, हे काय जिल्हा परिषदचं काम आहे असं समजायचो, परंतु या सगळ्यांकडे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी लक्ष दिल्यामुळं अतिशय देखणी अशी इमारत या ठिकाणी उभा राहिली. भविष्य काळामधल्या आमच्या नवीन पिढीला या सगळ्या शाळेच्या अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग होईल. या सगळ्याचा उपयोग आपल्या सगळ्यांना इतका चांगला होईल की भविष्य काळातली पिढी अधिक चांगल्या पद्धतीनं नवीन नवीन प्रगतीची नवीन क्षितिज गाठेल अशा पद्धतीची अपेक्षा सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण व्यक्त करूया. सगळ्या विद्यार्थ्यांना सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं नवीन शाळेच्या शुभेच्छा देऊया. कारण पूर्वीची शाळा आणि नवीन शाळेमध्ये आज खूप फरक आहे. फरशी आहे, फरशीबरोबर इमारत चांगली आहे, त्या कॅम्पसचा अतिशय प्रशस्त अशा पद्धतीचं वातावरण आहे. त्या सगळ्याचा उपयोग नवीन पिढीतल्या सगळ्या मुलांना होणार आहे. फक्त माझी एका बाजूला सरपंच आणि बॉडीला विनंती आहे, दुसऱ्या बाजूला मुख्याध्यापक आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, आणि त्याचबरोबर शिक्षण कमिटीला सुद्धा विनंती आहे की हा परिसर सुद्धा सुंदर आणि देखणा करण्यासाठी एका बाजूला झाडं लावण्यापासून ते सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या. खरं तर आपण सगळीकडे लक्ष देतोय, परंतु इकडे लक्षच देत नाही, आणि त्यामुळे ही शाळा ही फक्त शिकवण्यासाठी असणाऱ्या शिक्षकांची आणि त्या मुलांचा संबंध आहे असं आपण समजतोय, पण असं नाही. आपल्या आयुष्यातला इतका कालावधी आपण ज्या मुलांचा इथे व्यतीत करतोय तर ती सगळीच्या सगळी सुंदर इमारत सुद्धा केवळ इमारत बांधून नाही, तर इमारतीच्या भोवतीलचा परिसर आणि त्याचबरोबर आतल्या सुद्धा असणाऱ्या सुविधांसाठी तुम्ही जेवढं काम कराल तेवढा त्याचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी सुद्धा आपण कराव्यात अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीची अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याकडून व्यक्त करतो. मगाशी आमच्या बारड सरांनी सांगितलं की संयोजकांना यायलाच 2 तास लागला, म्हणजे मला यायलाच 2 तास लागला, त्यामुळे आपल्या सगळ्यांना उशीर झाला. आणि मग अरुणदादा सुद्धा सांगितलं आणि मी फोनवर सुद्धा ऐकत होतो, ते बलुगड्यांना म्हणत होते आता पायात रगात उतारले, येताय का नाही तेवढं सांगा. हे खरं आहे, आपल्या सगळ्यांना सुद्धा माझ्या येण्यामुळे खूपच उशीर झाला, त्यामुळे मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांची माफी मागतो. खरं तर 2 तास उशीर म्हणजे खूपच झाला, हे खरं आहे, परंतु माझ्याकडे सुद्धा आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जी जबाबदारी मिळाली त्या जबाबदारीमुळे सुद्धा ही धावपळ झाली. कारण आज 13 नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्या. नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये शिवसेनेच्या सगळ्या भूमिका काय करायच्या म्हणून दोन्ही खासदार आणि सर्वच त्या त्या विभागाचे आमदार आणि आम्ही सगळे पदाधिकारी बसलो होतो. साहजिकच त्याचं नियोजन करण्यामध्ये उशीर झाला. शाहू महाराजांच्या बरोबर आझाद नायकवडींचा एक कार्यक्रम होता, महाराज तिथं जाऊन पोचले. 3 वेळा आमचा पी आला, साहेब महाराज जाऊन बसले, चला तिकडे म्हणून मग तिथंच गेलो, तिथेही उशीर झाला.
तिथून परत आता शेतकरी संघटनेचं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनामध्ये सुद्धा जे काही सगळे आंदोलक होते त्यांना सुद्धा मला भेटायचं होतं. माझी धावपळ इकडे होती, माझगावातून फोन येत होते. राहुल पाटील म्हणायचा 7 वाजल्यापासून माणसं थांबल्यात, 6 वाजल्यापासून माणसं थांबल्यात. त्यामुळे साहजिकच त्यांना सुद्धा धावता त्यांच्याबरोबरचा संपर्क करत करत उद्या त्यांना परत आपण बसूया असं सांगण्यामध्ये आणि तिथून येथे येण्यामध्ये माझा साधारणतः 2 तासाचा उशीर गेला. या सगळ्या उशिरामुळे आपल्या सगळ्यांना सुद्धा उशीर झाला, याबद्दल मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो. परंतु त्या माफीबरोबर मी तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो. एवढा प्रचंड आणि उदंड अशा पद्धतीचा उत्साह आजच्या कार्यक्रमात दिसतोय. खरं तर मला कळत नाही नेमकं माझगावाचं आणि उत्साहाचं काय नेमकं गणित आहे. हा उत्साह, हा प्रचंड अशा पद्धतीचा प्रतिसाद आणि हे सगळे जे काही काम आहे त्या सगळ्या कामासाठी मी निश्चितपणानं माझगावातल्या प्रत्येक माणसाला सलाम करतो. मला आठवतंय जाधव गुरुजींच्या बरोबर बारड सर आपण घेतलेला पलीकडे मंदिराच्या पलीकडच्या बाजूला घेतलेला रस्त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता. दुपारची वेळ होती, पण दुपारच्या वेळेमध्ये सुद्धा उत्साह इतका होता की तो उत्साह बघितल्यानंतर दुपारचं ऊन सुद्धा आठवत नव्हतं आणि किती वेळ झाला हे सुद्धा कळत नव्हतं. हे माझगावचं वैशिष्ट्य आहे. मला आठवतंय अरुणरावजी जाधव साहेबांचं बंड करण्यासाठी आम्ही ज्यावेळी निघालो त्यावेळेला त्या गणपती मंदिराच्या दारात ज्या पद्धतीने आम्ही सगळेजण उभा राहिलो होतो, काय होणार आहे काय नाही आम्हाला माहीत नव्हतं. आणि त्यावेळेला सगळ्यात पहिला ताळशेकरांच्या पुढं कोण असतील तर बेभान झालेले सगळे माझगावकर होते. ते सगळं मी बघतोय. मी मगाशी आपण सगळ्यांनी सांगितलं, विशेषतः हेही सांगितलं की कालच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी सांगितलेल्या कालच्या निवडणुकीमध्ये इथल्या सगळ्या माझगावकरांनी केलेलं काम असेल, कालच्याच निवडणुकीत नाही, मग फडतारे शाहीरांच्या पासून 2014च्या निवडणुकीपासून ज्या पद्धतीनं माझगावकरांनी एखादी गोष्ट ठरवली तर त्या ठरवलेल्या परिणामांची पर्वा न करता उमेदवार कोण आहे, माणूस कोण आहे याच्यापेक्षा एकदा ठरलेलं पूर्ण करण्यासाठी जी काय प्रचंड जिद्द, ईर्ष्या आणि एक चिकाटी, नशा ज्याला म्हणता येईल अशी सगळी नशा जर कुठं असेल तर ती फक्त आणि फक्त माझगावकरांच्यात आहे. त्यामुळे त्या सगळ्या नशेचा उपयोग आम्हाला सगळ्या व्यासपीठावरच्या प्रत्येक माणसाला झालेला आहे. आमच्या सगळ्या सार्वजनिक जीवनामध्ये तुमच्या सगळ्यांच्या अतिशय चांगल्या पद्धतीने असणारं आम्हा सर्वांना सहकार्य, या सगळ्याच सहकार्याच्या जोरावरती आम्ही सगळेजण इथं आलोय. मला 2-3 गोष्टी मात्र निश्चितपणाने आठवत आहेत. विशेषतः निवडणुकीच्या दरम्यान आपण ज्याचा उल्लेख केला की निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं माझगावातल्या सगळ्या महिला भगिनी प्रचंड ईर्ष्येनं काम करत होत्या, उत्स्फूर्तपणानं काम करत होत्या आणि प्रत्येक वाडी वस्तीमध्ये आमच्या जाधव वहिनींच्या बरोबर, आमच्या सौभाग्यवती किंवा आमच्या अर्जुन सरांच्या सौभाग्यवतींच्या बरोबर प्रत्येक घरोघरी जात होत्या आणि आपल्या उमेदवारीसाठी निवडणुकीमध्ये यशस्वी होण्यासाठी जीवाचं रान करून प्रचार करत होत्या. त्या सगळ्या महिला भगिनींचा आभार मानावं तेवढं कमी आहे. इथं आल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं प्रचंड ईर्ष्या होती, आज सुद्धा बघितलं तर फुलांचा ज्या पद्धतीने वर्षाव आपण करत होता. आणि मला आठवतंय निवडणुकीच्या पूर्वी सुद्धा फक्त 2 मिनिटं यायला पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह होता आणि त्या निवडणुकीच्या पूर्वी सुद्धा 2 मिनिटं आल्यानंतर आमच्या महिला भगिनींनी कोण आला रे कोण आला, लाडक्या बहिणींचा भाऊ आला अशा पद्धतीचे आरोळ ठोकत ज्या पद्धतीने माझा सत्कार सन्मान केला, तो सगळाच सत्कार आणि सन्मान कारणी लागला आणि आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीची ईर्ष्या केली होती ती ईर्ष्या यशस्वी झाली आणि आता बघता बघता या राज्याचा मंत्री म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्यांना ही जबाबदारी मिळाली. मला आठवतं की त्यावेळेला सुद्धा ज्या वेळेला शेवटचा दिवस प्रचाराचा होता त्या दिवशीचा सुद्धा आपला विषय आणि मी दिलेला शब्द होता, आता सगळं झालं, आपल्याला आता मंदिर बांधायचं आहे. आता मी तुम्हाला एवढंच सांगतो की पुढच्या दिवशी, पुढच्या वेळी ज्यावेळी मी येईन ते माझगावातल्या मंदिराच्या पायाभरणीसाठीच येईन, एवढंच आपल्या सगळ्यांना सांगतो. कारण हे मंदिर तुमच्यासाठी श्रद्धास्थान आहे हे जेवढं महत्वाचं आहे तेवढंच नागनाथाचं मंदिर म्हणून नागपंचमीच्या निमित्तानं प्रसिद्ध असं अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. या मंदिराचा लौकिक अजून सुद्धा वाढणार आहे आणि वाढवायचा आहे. त्या वाढवण्यासाठी सुद्धा एका बाजूला सुंदर प्रशस्त असं देखणं मंदिर बांधायचं आहे आणि त्याच्याबरोबर वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या धार्मिक उत्सवांच्या निमित्तानं या परिसराचं, या गावाचं आणि या भागातलं एक खूप चांगल्या पद्धतीचं महात्म्य असणारं अशा पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी करायचं आहे आणि त्याची सुरुवात सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये आपण सगळेजण माझगाववासियांच्या निमित्त उपस्थितीमध्ये करूया अशी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं घोषणा करतो. आता मगाशी अरुणदादांचं भाषण मी ऐकत होतो. अरुणदादांच्या भाषणापूर्वी युवराजजींचं भाषण कधी एकदा संपते, कारण त्यांच्या मागण्याच संपत नव्हत्या. ते सगळं बघितल्यानंतर आता आणि गावासमोर काय काय बांधून घेतोय मला काय कळत नव्हतं. आणि मग हे सगळं बांधून घेत असताना मला सगळे प्रसंग पूर्वीचे आठवले. मला आठवलं ते त्या लाईट परवानगी न घेता चोरी करता असं म्हणणं बरोबर नाही, पण परवानगी न घेता चालू होती. अधिकारी तिकडं ओरडत होते, हे मात्र म्हणायचे मग आम्ही काय करावं, आमच्याकडे काहीच नाही. आणि अरुणदादांचं कसं आहे, गुरुजींचा चिरंजीव असल्यामुळे नियम त्याला काही कळतच नाहीत, ते आम्हाला बाकीचं माहित नाही. अरे बाबा तसं नाही आहे, पलीकडे नियम पण आहे, ते काहीच नाही. बघता बघता ह्यांच्या सगळ्या दादागिरीमुळं MSCBनं तेही माफ केलं. त्याच्यानंतरचा परत दुसरा विषय होता, पलीकडच्या बाजूला लाईट आणायला पाहिजे होती, 9 लाख 10 लाख. मी असं म्हणायचो 9 लाख नाही 90,000 एखादं गाव कवर होते. मला जरा ऐका, आम्हाला बाकीचं माहित नाही, ते कुठे नागिन खडीवरती जायलाच पाहिजे लाईट. आता नागिन खडीवरती लाईट बी गेली. आता त्या मागच्या वेळेला मला वाटतं त्या ह्याच्यामध्ये सुद्धा पलीकडच्या बाजूला तळ्याचा विषय होता. मागासवर्गीय समाजाचा खूप पाझर तलावामुळे जमिनी खराब होत होत्या, कुठंच घडलं नाही. पहिल्यांदा माझगावमुळे सगळीकडे आता ते नियम झाला असं म्हणायला हरकत नाही. ते सगळी सुरुवात केली मागासवर्गीय समाजातल्या आमच्या सगळ्या समाज बांधवांच्या जमिनी वाचवण्याच्या निमित्तानं पाझर तलावाचं सुद्धा पुनर्जीवन आपण केलं. माझगावातली एकापेक्षा एक अनंत अशी कामं आपण सगळ्यांनी केली. फक्त ती कामं सगळीच्या सगळी माझगावकरांनी तळाशीकरांच्या पुढे जाऊन दादागिरीनंच केली असं म्हणायला पाहिजे. त्यातलं एकही काम नियमात नव्हतं. सगळी कामं आम्हाला पाहिजे, आम्हाला बाकीचं माहित नाही असं म्हणत म्हणत केली, पण हरकत नाही. ही सगळी कामं जसं युवराजजी आपण म्हटलात ही गावासाठी होती, ही समाजासाठी होती. आणि समाजासाठी कुठलंही काम करायचं असेल तर परिणामाची पर्वा न करता निश्चितपणानं भांडलं पाहिजे, बोललं पाहिजे, ताकदीनं बोललं पाहिजे, तरच होते. कधी कधी विधानसभेमध्ये मी सुद्धा ज्या वेळेला आक्रमक व्हायचो, मी सुद्धा अशा पद्धतीने काम करायचो की त्यावेळेला समोरचे मंत्री सुद्धा दचकायचे.
समोरच्या मंत्र्यांना मी सांगायचो की मला माझं उत्तर मिळाल्याशिवाय मी थांबणार नाही. मग ते त्यावेळेला विधानसभेत जो काय जोश श्रीकांत भाऊ असायचा आमचा, तो जोश जरी असला तरी आमची मैत्री वेगळी असायची, त्या मंत्र्यांविषयी रिस्पेक्ट वेगळा असायचा. एकदा अजितदादांसमोरचा सुद्धा काही लोकांनी डायलॉग बघितला असेल, पण आमची भूमिका प्रामाणिक होती. त्या भूमिकेमुळे निश्चितपणे समोरच्या माणसांना सुद्धा आमच्या भूमिकेचा आदर असायचा. आणि मला असं वाटतंय युवराजजी तुमची असेल, दादांची असेल, तुमची भूमिका जी आहे ती समाजाप्रती आहे, गावाप्रती आहे. त्यामुळे त्या निश्चित गोष्टींचा आदर करून भविष्य काळामध्ये सुद्धा ज्या ज्या गोष्टी माझगावसाठी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया. आपण सांगितलेला रस्ता असेल, आपण सांगितलेली विकासाची कामं असतील, ती सगळी कामं आपण सगळेजण करूया. पण त्याची सुरुवात मात्र नागनाथाच्या मंदिराच्या पायाभरणीपासून करूया, एवढंच आपल्या सगळ्यांना सांगतो. अतिशय चांगल्या पद्धतीने या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या विकासाच्या कल्पना आपण सगळेजण पूर्ण करायला निघालो. काल सुद्धा ठिकपुर्लीमध्ये कार्यक्रम झाला. आमचे प्रल्हाद भाऊ आणि पलीकडच्या बाजूला आमचे राजीव चौगुले साहेब आणि सगळ्या मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीचा सुंदर आणि देखणा कार्यक्रम घेतला. वेगवेगळ्या पद्धतीच्या त्या गावातल्या सगळ्या अनेक वर्षाच्या विकासाच्या संकल्पना होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या. आता सुद्धा माझ्या गावातला आपण हा कार्यक्रम घेताय की ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावातली सगळी विकासाची कामं करतोय. पण त्याबरोबर या विकासाच्या कामाबरोबर अनेक कामं की जी या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला अतिशय आवश्यक आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर घेऊन जाण्यासारखी आहेत, ती सगळी कामं सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने सुरू करतोय. उद्या पुढच्या 2-4 दिवसांमध्ये आचारसंहितेच्या अगोदर, जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर दाजीपूर अभयारण्याच्या परिसरामध्ये जी काय अतिशय चांगल्या पद्धतीने हसण्याचा आपण जो काय चांगला स्पॉट बांधलेला आहे त्या स्पॉटचं उद्घाटन, त्या स्पॉटच्या उद्घाटनाबरोबर दाजीपूरला असणारी कमान जी आहे तिथं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने एक कमान होते. ॲडव्हेंचर स्पोर्ट्स ज्या होत आहेत त्या सगळ्या ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचं काम होतंय. शिवगड किल्ल्याची अतिशय चांगल्या पद्धतीने सुरुवात होते, त्याचं काम होतंय. उगवाई मंदिराच्या पलीकडच्या बाजूला स्पॉट्स आहेत. म्हणजे हे सगळं काम जे आहे दाजीपूरला आपण डेव्हलपच केलं नाही की त्यामुळं आमची माणसं सुद्धा दाजीपुरात गेली नव्हती. मला आठवतंय 7-8 वर्षांपूर्वी ज्यावेळी मी नवीन आमदार झालो होतो आणि त्यावेळेला पहिल्यांदा आपण दाजीपूरला फंड लावला होता आणि तो फंड लावल्यानंतर सुद्धा दाजीपूर बघायला आमच्याच भागातले लोक बऱ्याच वेळा आले होते, कारण आपल्या लोकांना सुद्धा दाजीपूर या सगळ्या गोष्टींपासून अतिशय अलिप्त आहे असं वाटतंय. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एका बाजूला करणं, वसुदेव भुजाईसारखी योजना करत असताना पलीकडच्या बाजूला असणाऱ्या अनेक गावांचे प्रश्न जे आहेत ते सगळे पूर्ण करण्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आपण नियोजन करतोय. आजच 100 किलोमीटरच्या पानंद रस्त्यांच्या कामाची मान्यता काल भरत शेठ गोगावलेंच्या माध्यमातून घेतली. मला असं वाटतं की 1 किलोमीटरचा रस्ता सुद्धा पहिल्या टप्प्यातलं खडीकरण करून 20 लाखाची तरतूद त्याला आहे, त्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा उद्याच्या उद्या प्रस्ताव द्या, कदाचित मंजूर झाला असेल तर यावेळेलाच उद्घाटन करून टाका आणि ते पहिल्यांदा करून टाका. अशी सगळी कामं अतिशय चांगल्या पद्धतीने अनेक वर्षे ज्या कामांसाठी आपण सगळेजण धावपळ करत होतो, चिकाटी करत होतो, ती सगळी कामं आपण पूर्ण करून घेऊया. त्या सगळ्या कामांचा उपयोग आपल्याला भविष्य काळामध्ये सुद्धा होणार आहे. त्यामुळे माझी आपणा सर्वांना विनंती आहे, एका बाजूला गावाचा विकास, दुसऱ्या बाजूला मतदारसंघाचा विकास आणि तिसऱ्या बाजूला राज्यातला आपल्यावर असणाऱ्या जबाबदारीच्या माध्यमातून लोकांच्या आरोग्याची सेवा, या सगळ्या गोष्टी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने योग्य नियोजन करून करण्यासाठी आपण सगळेजण कामाला लागूया. आणि ते करत असताना आपल्या सगळ्यांच्या सूचना, आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने भविष्यातलं सुद्धा नियोजन आपण सगळीच मंडळी करूया अशा पद्धतीची विनंती करतो. उशीर खूप झालाय, भाषण अजून सुद्धा ही माणसं बघितल्यानंतर करावं असं वाटतंय, परंतु पोट आणि पोटातला होत असणारी सगळी जी काही एकूण आग आहे त्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मात्र आपल्या सगळ्यांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देऊया. शाळा केवळ बांधून उपयोग नाही, तर या शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्यकाळामध्ये विद्यार्थी घडले पाहिजेत. माझी मुख्याध्यापकांना विनंती आहे, कालपर्यंतचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि आत्ताचं इन्फ्रास्ट्रक्चर याच्यामध्ये एवढा चांगला फरक झाला आहे. तुम्ही सुद्धा शिष्यवृत्तीत किती मुलं आणणार आहे, तुम्ही सुद्धा आमच्या चांगल्या मुलांना अजून चांगल्या पद्धतीने किती प्रगतीपथावर नेणार आहे, या सगळ्या गोष्टींचं सुद्धा मूल्यमापन शिक्षण कमिटी, ग्रामपंचायत आणि सगळे पालक करतील अशा पद्धतीची अपेक्षा सुद्धा तुमच्याकडून करतो. कारण मगाशी माझी सगळे विद्यार्थी आले होते, माजी विद्यार्थ्यांमध्ये एकापेक्षा एक असे सगळे चांगले दिग्गज लोक होते की ज्या सगळ्या दिग्गज लोकांनी आज शाळा झालेल्याचा आनंद व्यक्त केला आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांची सगळी पुस्तकं तिथे त्यांनी ठेवली. त्यांचा उपयोग आपल्या मुलांसाठी व्हायला पाहिजे, त्याच्या माध्यमातून विद्यार्थी घडायला पाहिजेत. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे वाघिणीचं दूध ज्याने ज्याने पिलं तो बघता बघता इतिहास घडवणारा झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मगाशी उल्लेख आपण केला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच वेळा या वाघिणीच्या दुधाचं महत्त्व समजलं होतं. आजच्या काळामध्ये, आजच्या पिढीमध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं तर आज परिस्थिती बदलली. पूर्वीच्या काळामध्ये फक्त मी कुठल्या तरी मोठ्या घरातला आहे, कुठल्या तरी मोठ्या जमीनदाराच्या घरातला आहे, मी कुठला तरी राजकीय पुढाऱ्याचा मुलगा आहे, ह्याच्यापेक्षा सुद्धा ज्याच्याकडे शैक्षणिक गुणवत्ता आहे त्या प्रत्येक माणसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मगाशी शाहू महाराजांनी आणि आम्ही बिरदेव डोनेच्या आई वडिलांचा सत्कार केला. बिरदेव डोने कोण, तर त्या मेंढपाळ कुटुंबात असणारा एक धनगर समाजातला मुलगा, ज्याला IPS झाल्यानंतर त्याला ज्यावेळी फोन आला की तू IPS pass झालास, त्यावेळी तो सगळा त्या मेंढरांच्यातनी होता. मुलं किती कर्तृत्वान आपल्यातले असतात, त्यांना जात पात, घर, मोठेपणा छोटेपणा असत नाही, बुद्धिमत्ता महत्वाची आहे. त्या सगळ्या बुद्धिमत्तेला एका बाजूला पालकांनी आणि दुसऱ्या बाजूला शिक्षकांनी घडवायचं असते. ते सगळंच्या सगळं काम करण्याची सुरुवात सुद्धा जी आतापर्यंत आहे त्याच्यापेक्षा 10 पटीने करण्यासाठी सुद्धा शिक्षकांना मी शुभेच्छा देतो, मनापासून सगळ्यांचा आभार मानतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.